नमस्कार. आज आपल्याबरोबर ॲडव्होकेट सतीश भोंडवे साहेब आहेत. गेले अनेक दिवस ते सामाजिक काम करत असतात आणि अशा पद्धतीने काम करत असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत आमदार स्नेहाताई दुबे यांनी काही फंडाची तरतूद करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार केले होते आणि त्याची मान्यता मिळालेली आहे. आणि याविषयी विशेष माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण त्यांच्या कार्यालयात उपलब्ध आहे. भोंडवे साहेब, काय सांगाल की किती फंड आणि कुठे कुठे असा उपलब्ध झाला आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक योजना दोन हजार पंचवीस सव्वीस या अंतर्गतमध्ये दोन कोटीची भरीव निधीचा तरतूद आपल्या सर्वांच्या लाडक्या आमदार स्नेहाताईंनी केलेली आहे. विशेषतः म्हणजे अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजातील लोकांचा जिथे जिथे राहणीमान आहे, राहतात आहेत लोक, त्या ठिकाणच्या लोकांचं जीवनमान उंचावण्यासाठी, त्यांचा विकास करण्यासाठी या न या निधीची तरतूद केलेली आहे.
साहेब, यापुढे वसई विरार शहर महानगरपालिका या अगोदर अशी तरतूद झाली होती का, असा फंड आला आहे कधी?
काय आहे, आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये आज अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजाचे अनेक लोक राहतात आहेत, परंतु त्यांच्याकडे फक्त एक मतदार यंत्र म्हणून बघण्याचं काम झालेलं आहे. आणि मी जबाबदारीने सांगतो की आपल्या इकडे परिवर्तन झाल्यानंतर आमदार स्नेहाताई असतील किंवा राजनप्पा असतील, ह्यांनी समाजातील शेवटच्या घटकाचा विचार केलेला आहे. आज आपण बघितलं असेल तर एवढ्या मोठ्या निधीची तरतूद आज वसई विरारमध्ये आली आहे. येणाऱ्या काळामध्ये अजूनही निधीची तरतूद राजनप्पा देखील करणार आहेत. मग हे काय आहे? ह्या सगळ्या गोष्टी कधी ह्याच्या अगोदरच्या आमदारांनी विचार केला होता का? कधी आपण या सगळ्या गोष्टीच्या बातम्या तरी बघितल्या होत्या का? वसई विरारमध्ये अनुसूचित जाती आणि बौद्ध समाजासाठी काही तरतूद केलेली आहे, त्यांच्या काही योजना, कल्याणकारी योजना, स्पेसिफिकली मी वसई विरारमधून बोलतोय की महापालिका क्षेत्रामध्ये असताना केंद्राच्या खूप योजना आहेत, राज्याच्या खूप योजना आहेत. आज समाजाच्या प्रत्येक स्तराला वरती आणण्यासाठी केंद्र सरकार काय, राज्य सरकार काय, हे प्रयत्न करतात आहेत. पण ज्या वेळेला आम्ही वसई विरारचा विचार करतो, वसई विरार क्षेत्रामधल्या लोकांचा विचार करतो, त्यावेळेला पस्तीस सदतीस वर्ष यांच्याकडे सत्ता असताना आणि का कधी विचार केला नाही की आज आज कॅल्क्युलेटेड तुम्ही विचार कराल तर पंचावन्न साठ हजार मत मतदार आहेत, ही मोठी संख्या आहे.
पण सर, तुम्हाला काय म्हणायचं आहे की या अगोदरचे असलेले बहुजन विकास आघाडीचे जे आमदार आहेत यांनी अनुसूचित जाती जाती जमातीकडे लोकांचा फक्त वापर केला, त्यांच्यासाठी कधीच फंड वापरला नाही का, आणला नाही का?
आपल्याला एक गोष्ट मी सांगतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आज अडीच वर्ष गेल्या वेळेला महापौर म्हणून रुपेश जाधव बसले. मी डंके के चेट चोटवर त्यांना विचारतोय की आपण आमच्या समाजासाठी, अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजासाठी अशा कुठल्या योजना केल्या, अशा कुठल्या तरतुदी केल्या की ज्याच्यामुळे अनुसूचित जाती आणि बौद्ध समाजाचं जीवनमान वाढवण्यासाठी, उंचावण्यासाठी प्रयत्न केला. मी आपल्याला सांगतो, जबाबदारीने सांगतो, आमचं दुर्दैव असेल की अशा व्यक्तीला त्या ठिकाणी महापौर म्हणून बसवलं आणि त्याने समाजासाठी काही योजना आणाव्या पाहिजे होत्या, कल्याणकारी योजना कराव्या, त्या करण्यासाठी ते अक्षरशः फेल झाले.
सर, पण असं काही ठिकाणी दिसतं आहे की कामन बिमनसारखं क्षेत्र आहे, पोमन क्षेत्र आहे किंवा निर्मळ ह्या जागेवरती जिथे बौद्ध समाजाच्या ज्या वस्ती आहेत तिथे त्यांच्याकडे जलपाण्याची ज्या काही व्यवस्था आहेत किंवा सिमेंटचे डा रोड जे आहेत हे बनवले महानगरपालिका क्षेत्रामध्ये बनवलेले गेलेले आहेत, असं काही जागेवर दिसतं आहे.
बघा काय आहे, आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे. मी स्वतः अनुसूचित जाती समाजातून येतो आणि मी जेव्हा या समाजाचं नेतृत्व करतो त्या टायमाला एक समाज म्हणून ज्या वेळेला आपल्याला असं नेतृत्व दिलं जातं तर आपण त्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आपण ज्या समाजातून येतो त्या समाजाचं जीवनमान, त्यांचा विकास करण्यासाठी, त्यांना वरती आणण्यासाठी आपण स्वतःहून पुढाकार घेऊन केलं पाहिजे, कारण तो समाज आपल्याकडे बघत असतो. पण अशा पद्धतीने आज आपण बघितलं असेल वसई विरारमध्ये काही झालेलंच नाहीये. आज दोन कोटीचा निधी स्नेहाताईंनी हा आणलाय आणि प्रत्यक्ष त्या समाजामध्ये, आमच्या समाजामध्ये अनेक कामं होणार आहेत. ही सुरुवात आहे. येणाऱ्या काळामध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये आपण बघू शकता की आदिवासी समाज असेल, एस सी समाज असेल, अनेक गोष्टी येणार आहेत, अनेक योजना करण्याचा आमचा मानस आहे. वसई विरारमध्ये आपल्याला मी जबाबदारी सांगतो, वसई विरार महानगरपालिकेमध्ये जेव्हा महापौर बसेल भारतीय जनता पार्टीचा, त्यावेळेला एक विशेष निधीची तरतूद आम्ही अनुसूचित जाती आणि बौद्ध समाजासाठी करणार आहोत.
सर, म्हणजे असं तुम्हाला म्हणायचं आहे की तुमचे दोन्ही आमदार या वसई विरार शहर महानगरपालिकेच्या अंतर्गत आत्ताच्या अनुसूचित जाती जमातीसाठी जो फंड आणतायत आणि जर ही सत्ता तुमची भाजपची जर आलीच तर अनुसूचित जाती जमातीसाठी काहीतरी वेगळ्या तरतुदी राहतील आणि त्या माध्यमातून काहीतरी त्यांचा विकास केला जाईल असं म्हणायचं आहे का?
शंभर टक्के मी आपल्याला सांगतोय, आमचे दोन्ही आमदार याच्यासाठी काम करत आहेत. वसई विरार महानगरपालिकेमध्ये उद्या महापौर ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाचा बसेल त्यावेळेला अनुसूचित जाती आणि बौद्ध समाजाला ज्या एवढ्या वर्ष दुर्लक्षित केलं गेलं, एवढ्या वर्ष वंचित ठेवलं गेलं, त्या समाजाचा विचार आम्ही करणार आहोत.
आणि आमच्या समाजासाठी जी जी विकास कामं करायची आहेत, जी याच्या आधी कधीच झाली नाही, काही कल्याणकारी योजना आहेत, आमच्या समाजातल्या तरुणांना तरुणींना रोजगाराची संधी आम्ही उपलब्ध करणार आहोत. आरोग्याचे अनेक प्रश्न असतात, त्याच्या देखील त्याच्यासाठी आम्ही काम करणार आहोत. शिष्यवृत्तीसाठी आम्ही काम करणार आहोत. आमचे अनेक असे समाज मंदिरं आहेत, त्यांची बांधणी करणार आहोत. अनेक चौकांना महापुरुषांच्या नावाची मागणी करणार आहोत. अशा अनेक गोष्टी आम्ही येणाऱ्या काळामध्ये करणार आहेत. म्हणून हा समाज आहे या वेळेला भारतीय जनता पक्षाच्या पाठी सक्षमपणे उभा राहील एवढा मला विश्वास आहे.
नक्कीच आताच आपल्याबरोबर सतीश भोंडवे साहेब होते, त्यांनी हे सांगितलं की बरेच वर्ष हा वसई विरारमध्ये अनुसूचित जाती जमातीसाठी जो काही फंड आला नव्हता, तर आज खरोखरच दोन्ही आमदारांच्या पाठपुरावा म्हणा किंवा स्नेहाताई दुबे यांचे विशेष आभार मानून त्यांच्या पाठपुरावामध्ये दोन सी आरचा जो फंड आलेला आहे तो विविध कामांना वापरला जाईल. परंतु पुढची जी चार पाच वर्ष त्यांच्या कालखंडामध्ये जे आमदार आहेत ते जास्तीत जास्त फंड आणू शकतात आणि इथल्या जो समाज कुठेतरी मागे पडलेला आहे आणि त्यांची जी काही तरतूद झाली पाहिजे, मग समाज मंडळं असावीत, विविध ठिकाणी जलपाण्याची व्यवस्था असावी किंवा रस्त्यांची व्यवस्था असावी, ही त्या त्या समाजाची आमच्या अनुसूचित जाती जमातीतले केले जातील असं ते आवाहन करतायत. आणि जर वसई विरार शहर महानगरपालिकेत भाजपची सत्ता आल्यानंतर आम्ही त्या काही गोष्टींचे अजून तरतूद करू असे त्यांनी आश्वासन लोकांना देत आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat Samachar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.